वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मतदारांचे ईव्हीएम संदर्भातील गैरसमज दूर व्हावे आणि मतदानाचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यासाठी विशेष कक्ष स्थापित करण्यात आलाय. वीस डिसेंबरपासून हा कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून आतापर्यंत पाचशे पेक्षा जास्त नागरिकांनी याद्वारे प्रशिक्षण देण्यात आलंय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी, पाहूयात.
वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मतदारांना जागृत करण्यासाठी आणि मतदारांचा ईव्हीएम संदर्भातील संभ्रम दूर करण्यासाठी एक विशेष कक्ष स्थापन करण्यात आलेला असून त्या माध्यमातून लोकांना प्रशिक्षण दिलं जात आहे. सोबतच त्यांच्या ईव्हीएम संदर्भातल्या ज्या शंका कुशंका आहेत त्यासुद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण इथे बघू शकता ईव्हीएम मशीन लावण्यात आलेली आहे, सोबतच इथे व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा लावण्यात आलेली आहे, ज्याद्वारे हे मतदारांना प्रत्यक्ष इथे, अ, प्रशिक्षण दिलं जात आहे. आपल्यासोबत मतदार आहेत ज्यांनी याचा नुकताच उपयोग केलेला आहे, त्यांच्याशी बोलूयात. अ, दादा, काय सांगाल एकंदरीत आता तुम्ही जे प्रशिक्षण घेतलेलं आहे तर काय वाटतं या संदर्भात तुम्हाला?
आता वाशिममध्ये फ वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात फर्स्ट टाईम यांनी ई व्ही एम प्रात्यक्षिक मशीन लावलेली आहे. त्यामुळे आता मी नवीन मतदाता आहे आणि मी न आता मतदान करायला जाणार मतदान केंद्रावर, त्यामुळे मला काय माहिती नसते ना, भीती वगैरे वाटते. त्यामुळे इथं आल्यावर यांनी मला सर्व समजावून सांगितलं प्रोसेस वगैरे की असं असं असते. नाव वगैरे लिहिलं मी माझं आणि मतदान मारलं आणि डिस्प्लेवर वगैरे सर्व दाखवलं की मी कशानं मतदान मारलं वगैरे हे ते. त्याच्यामुळे भीती वगैरे वाटायचं काम नाही इथे आल्यावर आणि मतदान आपलं होऊन जाते.
जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम येथे वीस बारा दोन हजार तेवीसपासून हा स्टॉल इथं उभारण्यात आलेला आहे. जवळपास येथे पाचशे मतदारांनी इथे लाभार्थ्यांनी येऊन मतदान करून बघितलेलं आहे. इथं आपण बघू शकता इलेक्ट्रॉनिक मतदान म्हणजे ई व्ही एम मशीन जे आहे आणि हे व्ही व्ही पॅट मशीन आहे. याच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रात्यक्षिक दिलेलं आहे. लोकांना सम या.